एक व्हिडिओ आपला अश्लील व्हायरल करण्यात आला होता, त्याबाबत आळेफाटा असेल किंवा जुन्नर असेल, त्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल केले. आता तुम्ही आमदार झालेला आहात, त्या गुन्ह्याची पुढे चौकशी झाली नाही. अद्याप देखील तो जो व्हिडिओ अश्लील तथाकथित आहे तो त्या याच्यावर वेबसाईटवर दिसत आहे.
बघा, मी आपल्याला सांगतो, आता मी निवडून आल्यानंतर नवीन नवीन माझ्या हातात काय आहे, तर आल्यानंतर डोळ्यासमोर ज्या प्राप्त प्रसिद्ध जनतेच्या आहे तो वैयक्तिक हल्ला त्यांनी माझ्यावर केला. जनतेचं साम्राज्य डोळ्यासमोर असताना निवडून आल्यानंतर त्यांचा सगळ्यांचा हार सत्कार सन्मान घेणं याच्यामध्ये काही दिवस, काही अधिवेशनामध्ये काही दिवस, काही शिवजयंतीचे विषय, काही प्लॅनिंग, काही TPDC, आणि एकदा जो गुन्हा घडला आहे त्या गुन्ह्याला पुढे नेण्यासाठी आपल्याकडे जो वेळ आहे पुढे तो त्याच्यामध्ये कधी गुन्हा तो गुन्हाच असतो शेवटी, त्या गुन्हेगाराला त्याच्यात माफी मिळणार नाही. जो कोणी असेल त्याचा शेवटचा छडा लावला जाईल. कारण का म्हातारे मेल्याचं दुःख नाही, काळ सोसवता कामा नये. 100% आम्ही त्याच्यावर सुद्धा गंभीर पावलं उचलायला लावू. कारण गृहमंत्री येऊन आताशी एकच महिना झालाय, एक महिना, आणि कुठला विषय पहिला घेऊन जायला पाहिजे पुढे, तर बाकीचे पहिले विषय जायला पाहिजे, नंतर हा विषय जाणारच. आणि त्याच्यावर निश्चितपणे आम्ही ते सगळे लोक आवडणार आहे ज्या लोकांनी जुन्नर तालुक्याच्या अस्मितेला धक्का लावायचा प्रयत्न केला, 100%.
तो जो व्हिडिओ आहे तो सुद्धा डिलीट होत नाही. अशा तुमचाच नाही तर तालुक्यामध्ये अशा अनेक लोकांचा असाच व्हिडिओ आहे किंवा मुलींच्या बाबत असतील. सायबर विभाग तत्परतेने कारवाई करत नाही, त्यांच्याकडे लोड खूप असतो आणि हे गुन्हे पेंडिंग राहतात आणि बदनामी ही होत राहते.
बघा, बदनामीचा लोकांनी जनतेमध्ये वावरलेल्या माणसाला लोकमत एका बाजूला असताना काही ठरवय घट्ट करून केलेली जी बदनामी असते ती ती त्यांच्या मनाला शरम तयार करणारी बदनामी आहे. सर्वसामान्यामध्ये उलट ह्या सगळ्या गोष्टीने एक वेगळ्या पद्धतीचा मला पुनर्जन्म भेटला. लोक म्हटले की शरद सोनवणेच्या बाबतीमध्ये असं वागणं अतिशय वाईट आहे. आणि ती जी सायबरची आहे लाईनअप, त्या सायबरच्या लाईनअपला आम्ही चॅलेंज करू. त्याच्यावर आपल्याला काय नक्की आपल्याला माहिती घेता येईल, कारण सायबर हा माझ्यासाठी नवीन विषय, मी आतापर्यंत त्या सायबरशी कधी या विषयाशी कामकाज केलेलं नाही.